नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाकडून विविध सेवा गौरव व जीवन गौरव पुरस्कारासाठी प्रस्ताव मागवण्यात येत आहेत. पाहुयात सविस्तर वृत्तांत. लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ महाराष्ट्राच्या वतीने मानवता धर्माच्या गुरुमंत्राने भेदभावरहित वाटचाल करून सामाजिक गती वाढवण्यासाठी विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्यांना सेवा गौरव व जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. यासाठी प्रस्ताव पाठवण्यात यावेत असे आवाहन लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष संजयजी देशमुख सर यांनी केले आहे. या पुरस्कारासाठी पात्र लाभा असे राहतील पत्रकार, सर्व पत्रकार, सर्व मीडिया क्षेत्रातील कला, क्रीडा, सांस्कृतिक, संगीत, लोककला, कृषी विज्ञान, समाजसेवा, आपत्कालीन मदत व मार्गदर्शन करणारे, वंचित, निराधार, अपंग व रुग्णांना सहकार्य करणारे, सेवाधारी, उत्कृष्ट वक्ते, सहकार, वैद्यकीय सेवा आणि इतर विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या नामवंतांना लोकस्वातंत्र्य सेवा गौरव, जीवन गौरव, समाजरत्न गौरव, कला गौरव असे राज्य, विभागीय व जिल्हा पातळीवरील विविध पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात येणार आहे. यासाठी इच्छुकांनी आपल्या प्रस्तावाची फाईल श्रीमान प्रदीपजी खाडे सर, लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष यांच्याकडे पाठवावी. त्यांचा पत्ता समोरील आहे. असे आवाहन लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजयजी देशमुख सर, प्रकाशजी पोहरे सर, सौ अंजलीताई आंबेडकर मॅडम, बाळकृष्ण आंबेकर sir, Pushparaj Gawade sir, Rajendra Deshmukh sir, प्राध्यापक संतोष हुशे सर, अंबादास तल्हार सर व सर्व राष्ट्रीय कार्यकारिणी महाराष्ट्र व विभागीय पदाधिकाऱ्यांनी केली आहे. पाहुयात संस्थापक अध्यक्ष लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाचे संजयजी देशमुख सर काय म्हणतात ते. चॅनलला नवीन असाल तर आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा, शेअर करा व अशाच ताज्या घडामोडी, नवनवीन घडामोडी पहा. धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मानवता.
मी संजय देशमुख, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ, एक समाजाभिमुख राष्ट्रीय संघटना. माझ्या महाराष्ट्रभरातील तमाम पत्रकार बांधव आणि विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या तमाम सेवाव्रतींना मी एक आनंदाची बातमी देऊ इच्छितो. लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ ही समाजाभिमुख राष्ट्रीय संघटना सामाजिक आणि पत्रकारांच्या न्याय हक्क व कल्याण कार्यात महाराष्ट्रातील एक राष्ट्रीय संघटना म्हणून सिद्ध झालेली आहे. अकोला आणि मुंबईतील सततचे कार्यक्रम, दर महिन्याचे 44 महिन्यापासूनचे विचारमंथन मेळावे आणि आउटडोअर इंडोअर मदतीचे आरोग्य शिबिरे, मोतीबिंदू शिबिर अशा भरपूर कार्यक्रमांनी महाराष्ट्रात एकमेव अग्रसर ठरलेली ही संघटना आहे. सध्या सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य आणि विविध क्षेत्रात संविधानिक मार्गदर्शनाचे कार्य पार पाडित अनाचाराविरुद्ध आक्रमकपणे लढा देणारी ही संघटना असल्याच्या प्रतिक्रिया समाजातून आणि पत्रकारांकडून व्यक्त होत आहेत. पत्रकारिता, सामाजिक, शैक्षणिक, साहित्य सेवा, जागृती, प्रबोधन, कला, क्रीडा, सांस्कृतिक, कृषी विकास आणि संशोधन अशा निर्मिती आणि संस्कार व जागृतीच्या क्षेत्रात, विविध क्षेत्रात नेत्रदीपक कार्य करणाऱ्या महाराष्ट्रातील व इतर राज्यातील सेवाव्रतींना, ध्येयाने झपाटलेल्या अनेक सेवाव्रतींना त्यांच्या नेत्रदीपक कार्यांचे मूल्यमापन होऊन प्रोत्साहनपर ऊर्जा शक्तीचे बळ प्राप्त व्हावे आणि सामाजिक प्रवाहाची गती अधिक वाढावी या उद्देशाने लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ नेहमी सक्रिय राहिलेला आहे. आणि याच विचारातून सामाजिक आणि विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या अशा नामवंतांना विविध सेवा गौरव आणि जीवन गौरव पुरस्कारांनी सन्मानित करण्याचा एक उपक्रम संघटनेने हाती घेतलेला आहे. त्यासाठी एक भव्य दिव्य पुरस्कार वितरण समारंभ महाराष्ट्रातील कोणत्याही तीर्थक्षेत्री किंवा निसर्गरम्य स्थळी मेच्या शेवटच्या महिन्यात ठेवण्यात येणार आहे. या पुरस्कार समारंभाकरिता महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या अग्रेसर व्यक्तींकडून त्यांच्या कार्याची माहिती मागवण्यात आलेली आहे, प्रस्ताव मागवण्यात आलेले आहे. याबाबतची वृत्त प्रसारित झालेली आहे, फेसबुकवर ही माहिती टाकण्यात आलेली आहे. तरी या अमूल्य संधीचा महाराष्ट्रातील तमाम पत्रकारांनी, विविध क्षेत्रात काम करणाऱ्या सेवाव्रतींनी, अग्रेसर व्यक्तींनी घ्यावा आणि लोकस्वातंत्र्य सामाजिक सेवा गौरव किंवा लोकस्वातंत्र्य जीवन गौरव अशा नावाने दिलेल्या जाणाऱ्या या पुरस्काराचा आपल्या प्रगतीच्या कार्यात एक मानाचा मुकुट प्राप्त करावा अशी सर्वांना विनंती आहे. त्यासाठी आपले प्रस्ताव 20 एप्रिल 2025 पर्यंत पाठवायचे आहेत. कुणाकडे पाठवायचे, कसे पाठवायचे आणि अधिक माहितीसाठी कुणाशी संपर्क साधावा ही सर्व माहिती प्रकाशित झालेल्या वृत्तपत्रामध्ये आणि आपल्या फेसबुकवर देण्यात आलेली आहे. त्या माहितीचा उपयोग करून लवकरात लवकर आपले प्रस्ताव या समारंभात सहभागी होण्याकरता पाठवावेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मानवता. सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. नमस्कार.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.